shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चार डिसेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि हा महिना अनेक धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो आणि या महिन्यामध्ये येणाऱ्या मार्गशीर्ष पौर्णिमेला संध्याकाळी मृग नक्षत्रावर भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला आणि म्हणून या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. आणि योगायोगाने ही दत्त जयंती मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी आलेली आहे आणि या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेलाच माता पार्वतीने विश्वाला अन्न पुरवण्यासाठी अन्नपूर्णा मातेचा जन्म घेतला आणि म्हणून या दिवशी अन्नपूर्णा जयंती ही देखील साजरी केली जाते. आणि म्हणून अनेक धार्मिक दृष्टिकोनातून ही मार्गशीर्ष पौर्णिमा खूप विशेष आणि महत्त्वाची मानली जाते आणि खास करून या दिवशी दत्त जयंतीला विशेष महत्त्व दिले जाते. दत्त हे आपले गुरु आहेत आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद, गुरुबळ हे प्राप्त करून घेण्याचा हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. भगवान dattatray हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं एक रूप आहेत. पद्मपुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला होता आणि या तिन्ही देवांचा एकच अवतार आहे, ते म्हणजे दत्तगुरू. आणि दत्तगुरू हे भगवान विष्णूंचाच एक अवतार मानला जातो. या दिवशी पृथ्वीतलावरती दत्ततत्व हे एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्या उपायाचं, त्या सेवेचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. दत्त जयंती हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व वाईट संकट, अडचणी, अडथळे दूर करण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती पाच डिसेंबरला पहाटे सकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला ही मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती चार डिसेंबरला साजरी करायची आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी व्रत केल्याने दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो.
तसेच व्रत करून या दिवशी दत्तगुरूंची पूजा केल्याने ज्ञान आणि मार्गदर्शन मिळते. तसेच हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, उपाय करतो त्या व्यक्तीला ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. धार्मिक दृष्टीने ही मार्गशीर्ष पौर्णिमा अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. घराकडे लक्ष्मी धावत येईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत, तसेच या दिवशी कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत, कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. तसेच पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून दोन उपाय सांगणार आहेत जे आपल्याला या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचे आहेत. ज्या घरात उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेला हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष ही पौर्णिमा देखील देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्ही उद्या हा उपाय तुमच्या घरामध्ये केला तर तुम्ही स्वतः तुमच्या घरात बदल बघू शकतात. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू होत्या, जी काही किरकिर चालू होती, जी काही भांडणे सुरू होती किंवा ज्या काही आर्थिक समस्या होत्या तर त्या कुठेतरी तुम्हाला कमी झालेल्या आहेत असे दिसू लागेल. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की जेव्हा तुम्ही दुसऱ्या कुणाच्या घरी जातात आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला खूप प्रसन्न वाटते, त्या घरामध्ये तुम्हाला थांबावंसं वाटतं, त्या घरात खूप जास्त सकारात्मक लहरी आहेत असं आपल्याला वाटत असतं. परंतु त्या घरातून जेव्हा आपण आपल्या घरात येतो तेव्हा आपली अचानक चिडचिड होऊ लागते. आपल्याच घरामध्ये आपल्याला थांबावंसं वाटत नाही.
किंवा घरामध्ये सारखं झोपून राहावंसं वाटतं. आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी किंवा काहीतरी नकारात्मकता आहे असे तुम्हाला सतत जाणवत असतं किंवा आपल्या घराला कुणी नजरदोष लावले आहेत, कुणी नजर बाधा केलेली आहेत असे देखील तुम्हाला वाटत असते. परंतु जर तुम्ही उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेला या गोष्टी तुमच्या घरात केल्या तर तुम्हाला या सर्व समस्या कुठेतरी कमी होताना दिसेल. तुमच्यामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत, ज्या काही तुमच्या घरामध्ये वाईट गोष्टी आहेत तर त्यासुद्धा शंभर टक्के या उपायाने कमी होतात. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत राहील, तुम्हाला घरामध्ये काम करण्याचा उत्साह वाढेल. तसेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीच्या कृपेने सुख, शांती, समृद्धी ही देखील टिकून राहील. तुमच्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या आर्थिक अडचणी सुरू होत्या तर त्या देखील कमी होतील आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तुम्हाला भाग्याची, लक्ष्मीची साथ मिळेल आणि तुमच्या घरावर, तुमच्यावरती लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रगतीचे मार्ग खुले होतील. आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. ज्या काही सर्व गोष्टी आहेत तर त्या तुमच्या आयुष्यात घडू लागतील. जी काही भरपूर काळापासून तुमची रखडलेली कामे होती तर ती देखील पूर्ण होतील. कारण आपल्याला फक्त पैसाच हवा असं नाही, आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण अनुकूल असणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. आणि जिथे आपल्या घरामध्ये वातावरण अनुकूल, शांत आणि प्रसन्न असते तिथेच लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि त्या घरात अखंड वास करत असते. आणि म्हणून पौर्णिमेच्या दिवशी या काही गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि दत्त जयंतीला केले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आता हा जो उपाय आहे तर हा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती करायचा आहे, कारण बघा आपल्या घराचा मुख्य दरवाजामधूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा येत असते आणि जेव्हा ही ऊर्जा आपल्या घरामध्ये येते तेव्हा सर्वस्व आपल्यावरती असते की आपल्याला घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घ्यायची आहे की नकारात्मक ऊर्जा. आणि या गोष्टीसाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपलं घर जे आहे तर ते देखील स्वच्छ करायचं आहे.
आता घर स्वच्छ करताना तुम्हाला बऱ्याच वेळा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून ते घराचा जो शेवटचा कोपरा असतो तिथपर्यंत आपण झाडू मारून नेत असतो, परंतु असं न करता आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर तिथून आपल्या झाडू मारत मारत घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणायचा आहे. तिथून घरातील कचरा आपल्याला भरून घराच्या बाहेर जो आहे तर तो टाकायचा आहे. यामुळे आपल्या घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा जी आहे तर ती आपल्या घरातून बाहेर जाते. आणि फक्त याच दिवशी नाही तर प्रत्येक दिवशी याच पद्धतीने झाडू मारायचा असतो. आता सर्वप्रथम झाडू मारून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे आणि मग तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झालं की स्वच्छ कपडे परिधान करायचे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र असेल तर ते सुद्धा टाकायचं आहे किंवा तुम्ही फक्त हळद टाकली तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. एखादी मातीची पंती घ्या किंवा एखादा धातूचा दिवा घ्या, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची, तूप किंवा तेल घालायचं आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही इतर दिवशी हळदीचं लेपन करू नका, पण अमावस्या आणि पौर्णिमेला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं असतं, कारण यामुळे धनाची देवी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिच्या कृपेने घरातील नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य, अलक्ष्मी ही आपल्या घरापासून दूर राहते. आणि म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामुळे थोडंसं पाणी किंवा तुम्ही गंगाजल टाकून त्याची पेस्ट बनवा आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. हा गंध तयार केल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे तर तिथे उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कुंकवाने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या तुम्हाला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. आणि जर असे अर्धे स्वस्तिक आपण काढले अपूर्ण तर त्याचं कुठलंही शुभफळ आपल्याला प्राप्त होत नाही. यानंतर आपल्या त्याच कुंकवाने आपल्या उंबरठ्याच्या अगदी मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे.
तर जो गंध आपण स्वस्तिक काढण्यासाठी बनवला होता तोच कुंकवाचा गंध तुम्हाला घ्यायचा आहे. आणि ज्या प्रकारे आपण कलश पूजन करत असतो तर त्या कलशावरती आपण जे पाच बोटं ओढत असतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला आठ बोटं जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती मधोमध ओढायची आहेत. आणि ही बोटं ओढण्या अगोदर तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. यानंतर कुंकवाचं एक बोट ओढल्यानंतर तुम्हाला अधिलक्ष्मी, यानंतर दुसरं बोट ओढल्यानंतरनं धनलक्ष्मी, यानंतर तिसरं बोट ओढल्यानंतरनं गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि विजयलक्ष्मी असे तुम्हाला आठ नावं घेऊन ही अष्टलक्ष्मीची आठ प्रतीक जे आहे तर ती काढायची आहेत. हे आठ लाईन जे आहेत ते तुम्हाला द्यायचे आहेत. किंवा तुम्ही कुंकवाचे आठ टिंब हे उंबरठ्यावरती दिले तरीसुद्धा चालेल. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर त्याच पद्धतीने तुम्हाला कुंकवाची ही जी बोटं आहेत तर ही ओढून घ्यायची आहेत. ही आठ बोटं ओढल्यानंतर तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जर मार्गशीर्ष पौर्णिमेला अष्टलक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील सर्व अडचणी, संकट, दारिद्र्य दूर होऊन सुख, समृद्धी, आरोग्य, ज्ञान, यश ही प्राप्त होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याला हळद, कुंकू, अक्षदा, लाल रंगाची फुले जी आहेत तर ती तुम्हाला अर्पण करायची आहे. जिथे तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे तर त्यावरती सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिथे तुम्हाला लाल फुलं अर्पण करायची आहेत. स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला त्याच कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र कुंकवाने तुम्हाला लिहायचा आहे आणि त्या स्वस्तिकची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ही सगळी पूजा तुमची उंबरठ्यावरती करून झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर एक छोटीशी रांगोळी सुद्धा या दिवशी काढायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि हा देखील आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर जिथे तुम्ही दिवा प्रज्वलित केला आहे तर तिथे ठेवायचे आहेत. संपूर्ण दिवसभर ही चणा डाळ तिथेच राहू द्या. सायंकाळी तुम्ही चार वाजल्यानंतर ना ती चणा डाळ उचलून घ्यायची आहेत. तो गूळ आणि चणा डाळ ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत. या दिवशी गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायला खूप महत्त्व आहे, कारण दत्तगुरूंचा तुम्ही कोणताही फोटो बघितला असेल तर तिथे चार कुत्री आणि एक गाय दिसते. तर गाय हे दत्तगुरूंचे वाहन आहेत आणि म्हणून या दिवशी गायीची पूजा करायला खूप महत्त्व आहे. म्हणून अशा पद्धतीने हा चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. परंतु खाऊ घालण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम काही वेळासाठी उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला तो खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा गॅस शेगडीवर किंवा गॅस शेगडीच्या पाठीमागे जिथे कुठे जागा असेल तर तिथे एक स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे, कारण या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहेत आणि साक्षात आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा वास करत असते आणि म्हणून आपल्या स्वयंपाकघराची पूजा या दिवशी आपण अवश्य केली पाहिजे. छान कुंकवाने स्वस्तिक काढा, स्वस्तिकची देखील हळद कुंकू वाहून तुम्हाला पूजा करायची आहेत. तसेच एक दिवा प्रज्वलित करून तुम्हाला दिव्याने ओवाळून देखील घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. तुळशीच्या वृंदावन असेल तर तिथे काढा किंवा साईडला जिथे कुठे जागा असेल तर तिथे तुम्ही आवर्जून तुळशीपाशी एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे, कारण तुळशीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून या दिवशी तिथे सुद्धा स्वस्तिक काढायला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये देखील आपले एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या देवघराची जी मागची बाजू असते तर त्या मागच्या साईडला तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे आणि त्याची सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा जी आहे तर ती करायची आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि स्वस्तिक काढल्याने घरामध्ये कधीही धन धान्य संपत्ती पैसा हा आपल्याला कमी पडत नाही. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेला हे जे स्वस्तिक आहे तर हे आपल्या घरामध्ये आवर्जून काढायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी व्रताला खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की दत्त जयंतीला आपण व्रत केले तर दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी, संकट, अडचणी यांचा त्याग होतो आणि दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. म्हणून घरातील एक तरी सदस्याने या दिवशी व्रत जे आहे ना ते आवर्जून करावं. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला औदुंबर वृक्षाची पूजा देखील करायची आहे. तुमच्या घराजवळ औदुंबर वृक्ष असेल तिथे ते तुम्ही एक लोटा जल अर्पण करा, पिवळ्या अक्षर तिथे तुम्ही अर्पण करू शकतात. एक दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे आणि या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. या दिवशी जो व्यक्ती प्रदक्षिणा करतो त्या व्यक्तीला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होऊन त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला आवर्जून हा उपाय जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम, कारण दत्तगुरूंचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेला सायंकाळी प्रदोष काळामध्ये झाला होता, म्हणून हा उपाय देखील तुम्ही प्रदोष काळामध्ये करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.